एक दिवस तर त्यानं कमाल केली. गुरुजी आले, त्यानं हजेरी घेतली आणि मग शिकायला सुरुवात करणार. ते एक मुलगी उभी झाली, म्हणे गुरुजी मला आपल्या वर्गातले काही मुलं आणि काही मुली मामी मामी म्हणून चि- अरे लोक आहे हो, तुम्ही बसू नाही तर मला वाटलं कोणीच नाही बसून. मला म्हणे आपल्या वर्गातले काही पोरं काही पोरी मामी मामी म्हणून चिडवते. मास्तर म्हणे कोणते पोरं कोणत्या पोरीले मामी मामी म्हणते? म्हणे माझ्या सगळं सारा वर्ग पोरं पोरी उभ्या झाल्या, ते पोरगी खाली बसून आणि रामदास खाली बसून. मास्तर म्हणे त्याला तू इले मामी काऊन नाही म्हणत? म्हणे मला मनाचं काम नाही म्हणे गुरुजी, मी साऱ्या वर्गाचा मामा हो म्हणे. तर रामदास असा जबरदस्त हुशार होता. मग तो जास्त शिकला नाही. मग त्याला त्याच्या बापाने शाळेतून काढलं, शेतीत टाकलं. शेतीतही याचं मन नाही लागे. एक दिवस हा घरातून बाहेर निघाला शेतात जायसाठी. याचं शेत दक्षिणेकडे, उत्तरेकडे एक मुलगी जात होती. यानं दिलं दक्षिण दिशा सोडून यू टर्न मारला आणि त्या मुलीच्या मागं. त्या मुलीनं मागं पलटून पाहिलं, म्हणे सावधान, तुझ्या मागून माझी आई येत आहे. हा म्हणे घाबरू नको, तिच्या मागून मा बाप येत आहे म्हणे. मग याच्या लक्षात आलं बापाच्या का पोराचं लग्न करून द्यायला लागतं. मग पोरी पाहण्याचा प्रयोग सुरू झाला. मग याला बायको पाहिजे होती माधुरी दीक्षित सारखी, हा पाहिले होता डायरेक्ट अमरीश पुरी सारखा. मग याचा काही जांगड बुत्ता जमेच नाही तुम्हाला सांगतो. मग बापानं सांगत आले का तू झोल खातो म्हणे, आता काही विचारलं तर हो म्हणायचं, लहान गोष्ट विचारली तर मोठी करून सांगायची. मुंगाचा दाणा दाखवला तर भुईमुगाचा म्हणायचा, गिलास दाखवला तर गडवा म्हणायचं, गडवा दाखवला तर गुण सांगायचं. रामदास म्हणे बापाला आता तू घाबरूच नको, त्यानं मला बकरी दाखवली का मी म्हैसच म्हणतो. आले पाहुणे बसले, याला विचारलं म्हणे बाबू तू मॅट्रिक शिकला असशील. हा होता सातवा वर्ग. बाप म्हणे फुगून सांगतो. हा म्हणे मी ग्रॅज्युएट झालो आहे म्हणे. मग म्हणे तुझ्या घरी जे वीस एकर शेती आहे त्यातली दहा एकर आहे का म्हणे तुझ्या नावानं? हा म्हणे सगळी माझ्या नावानं आहे म्हणे, महा बापच भूमीन आहे म्हणे याची. यायच्या अशा गोष्टी सुरू होत्यात. याले आला खोकला. पाहुणे म्हणे तुले खोकला झाला का? हा म्हणे नाही म्हणे साहेब, मला तर टीबी आहे म्हणे डायरेक्ट. मग अशा टीबी झाल्या माणसाले कोणी पोरगी देईन काय? मग एक वर्ष, दोन वर्ष, दहा वर्ष पोरी पाहण्याचाच कार्यक्रम. माही पोरगी नवव्या वर्गात गेली, या माट्याचं लग्न व्हायचंच. मग याच्यासाठी आम्ही पोरगी पाहिले. मागच्या वर्षी एका पोरीकडे गेलो, एका गावात गेलो, त्या पोरीच्या घरी गेलो, बैठकीत बसलो. आपल्या पोरीले पाहिले कोणतं पोरगं आलं म्हणून त्या पोरीच्या आईनं बैठकीत येऊन रामदासचा चेहरा पाहिला आणि ते बेशुद्ध झाली. हा तर मली पाहायला आलता म्हणे. तर रामदास म्हणजे भारीच केस आहे. आता रामदास अकोल्याला राहते. सहा सात महिने आधी मी सहज असा अकोल्याला गेलो होतो. रामदास मला चौकात भेटला, त्याच्या डाव्या हाताला बँडेज केलं होतं आणि त्या गळ्यात असा लोंब कळत होता. मला रामदास काय झालं? काय होईल म्हणे, गाडीचा ऍक्सिडेंट झाला आणि मा हात चाकात चालला गेला म्हणे. मी आलेलं का वाईट झालं रे म्हणलं, पण बरं झालं उजवा नाही गेला डावा गेला. रामदास म्हणे मला पागल समजता का म्हणे तू, मा उजवाच गेलता, मी तो काढला हा घालून दिला म्हणे.